तुम्ही ना पोळीचा चुरमा तर लयदा खाल्ला असेल, पण तुम्ही ना असे पोळीचे चुरमा लाडू खाल्ले आहे का? चला मग आज आपण बनवू पोळीचे चुरमा लाडू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाडू बनवण्यासाठी या 4 पोळ्या घेतल्या आहे. पोळ्या मी ना 1 तास पहिले करी घेतलं, त्या आता चांगल्या थंड झाल्या आहे. त्याला आपण अशा हातानं तोडीसन मिक्सरच्या भांड्यात टाकी घेऊ. अशा ताज्या पोळीचे चुरमा लाडू मस्त होता. पहा असे तुकडे करीसन आपण मिक्सरच्या भांड्यात टाकी घेऊ आणि बारीक करी घेऊ. चुरमा लाडू तसे लयच पद्धतीनं बनता, पण मी या पोळ्याचे बनवले आहे. पास बारीक करी घेतला आहे. त्याच्यामध्ये 4 चम्मच गूळ टाकला, हे 2 चम्मच काजू बदामची पावडर टाकली, 1 चम्मच वेलची पावडर, हे 3 चम्मच तूप टाकलं आहे. आता आपण हे परत 1-2 मिनिट फिरवी घेऊ, म्हणजे सगळं चांगलं कालवाई जाईल. पहा असं मस्त चुरमा तयार झाला आहे. आता आपण हे चुरम्याचं मिश्रण एका बाउलमध्ये काढी घेऊ. आता हे परत एकदा चांगलं कालवू घेऊ. आणि हा आता मी तुमच्यासाठी एका दिवसाआडे गणपतीची नैवेद्य रेसिपीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मला आज बी आठवतं की माझी आजी आम्ही लहान होतो तेव्हा असा गुळ चुरमा बनवे, तर आम्ही सगळे भाऊ बहीण असे आजीजवळ बशी राहत आणि गुळ चुरमा बनला की मस्त मजेनं खात. तर मला तेच आज आठवलं, तर मी म्हटलं चुरम्याचे हे लाडू गणपती बाप्पाला आपण नैवेद्यासाठी बनवू. तर आता 7 तारखेला गणपती बाप्पा बसताय, तर तुम्ही आता हे नैवेद्यासाठी बनवू शकता चुरमा लाडू. आता आपण याचे असे छोटे छोटे लाडू बनवू घेऊ. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकता. पहा असे मस्त लाडू तयार होता. तुम्ही हे लाडू नक्की बनवू पहा, तुमच्या घरात सगळ्याला आवडतील. हे चुरमा लाडू तर आमच्या घरात नेहमी बनत राहता आणि बनले की अर्धा 1 तासातच संपी जाता, कारण हे सगळ्याला लय आवडता. पहा असे मस्त गोल गरगरीत असे लाडू आपण बनवू घेऊ आता. असा गणपती बाप्पाचा आवडता चुरमा लाडू तुम्ही नक्की बनवू पहा. पहा कसे मस्त लाडू बनले. चला मग परत भेटू आपण गणपतीच्या नैवेद्य रेसिपीसोबत.